नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण सकाळी जास्त चपात्या करून ठेवतो पण ते कोणी खात नाही. गावाकडे त्या चपात्या गुरांना टाकल्या जातात, पण शहराकडे ते ऑप्शन नसतं, त्यामुळे त्याचा काहीतरी वापर करता यावा म्हणून आपण ही नवीन रेसिपी आणलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप जास्त आवडते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सकाळी जास्तीच्या चपात्या टाकून ठेवलेल्या होत्या, त्यातल्या 3-1 चपात्या माझ्या उरलेल्या आहेत. आता याच्या मी छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. पाहू शकता, अशा प्रकारे मी छोटे छोटे तुकडे यांचे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे एक मिक्सर जार घ्यायचा आहे आणि त्यामध्ये या चपातींचे तुकडे टाकून याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही हातानेही करू शकतात, पण मिक्सरमध्ये हे पटकन होतं, त्यामुळे आपण मिक्सरचा वापर करणार आहोत. पाहू शकता, छान असा काला आपला तयार झालेला आहे. आता याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून 5 मिनिटं याला ठेवून द्यायचं आहे. इथे मी जवळपास 3 ते 4 चम्मच पाण्याचा वापर केलेला आहे आणि त्याला व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. आता मी इथे कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. ह्यामध्ये आपण आता तेल घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान फुटायला लागली की आपल्याला यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि त्यांना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. शेंगदाणे आधी भाजून घेतल्यामुळे ते खाताना खूप छान लागतात. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण 2 बारीक चिरून घेतलेले कांदे घालून घेणार आहोत. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेला लसूण घालून घेणार आहोत आणि याला छान असं परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. यालाही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कांदा जास्त भाजून घ्यायचा नाही, त्याचा थोडासा कलर बदलला की यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत.
सगळ्यात आधी यामध्ये आपण तिखट घालून घेणार आहोत. हळद आणि धनेपूड घालून यांना व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. इथे आपल्याला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे, म्हणजे आपले मसाले हे जळणार नाहीत. आता यामध्ये आपण चवीपुरता मीठ घालून घेणार आहोत आणि यांना व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेले चपातीचा काला घालून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. याला आपल्याला मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, सगळ्यांना खूप आवडेल. जर एखाद दिवशी तुम्हाला भाजी काय करायची हे सुचत नसेल किंवा भाजी करायचा कंटाळा येत असेल तर अशा पद्धतीने हा काला नक्की बनवून पहा, सगळ्यांना खूप जास्त आवडेल. पाहू शकता छान असा कुरकुरीत आपला काला तयार झालेला आहे. पाहू शकता खूप झटपट असा आपला काला तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओंना नक्की लाईक करा. Thank you.